हॅट्रिक साधत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. त्यांच्या या नवीन मंत्रिमंडळामध्ये 6 महाराष्ट्रामधल्या मंत्र्यांना स्थान मिळालंय. मात्र यामध्ये कोकण आणि मराठवाड्याला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या भागांच्या विकासाची जबाबदारी कोण घेईल असाही प्रश्न आहे.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी
ईश्वर की शपथ लेता हूं कि
मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या देशातला हा शपथविधी सोहळा, 18व्या लोकसभेच्या मंत्रिमंडळाचा हा शपथ सोहळा. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हॅट्रिक साधली आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसलेल्या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रामधल्या 6 चेहऱ्यांना संधी मिळाली. दिल्लीचं तख्त राखण्याची परंपरा असलेल्या महाराष्ट्राला अपेक्षित मान मिळालाय का, यावरती अनेक मतमतांतर असणंही साहजिक आहे. मात्र ज्यांना हा मान मिळालाय त्यांच्याकडून महाराष्ट्रातील शेतकरी कष्टकऱ्यांना अनेक अपेक्षा सुद्धा आहेत. त्यातच दुष्काळाची होरपळ असो, कांदा द्राक्ष उत्पादकांसारख्या शेतकऱ्यांची परवड असो, रोजगाराच्या शोधात असलेल्या तरुणांची ससेहोलपट असो, महागाईचे चटके सोसणारे सर्वसामान्य नागरिकही असतील, या सगळ्यांना सुद्धा अपेक्षा आहे. त्यामुळे या नवनियुक्त मंत्र्यांकडे महाराष्ट्रातील मतदार आशेनं बघतोय. सलग तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करत रस्ते वाहतूक विभागाची जबाबदारी सलग 10 वर्ष लीलया पेलणारे, आपल्या कर्तृत्वाची छाप पाडणारे भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी.
नितिन जयराम गडकरी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
भारताची आर्थिक राजधानी मुंबईमधून निवडून आलेले भाजपचे पियुष गोयल, ज्यांनी मागील 10 वर्ष विविध खाती सांभाळली, भाजपच्या राष्ट्रीय जबाबदाऱ्या पार पाडल्या. पहिल्यांदाच त्यांनी राज्यसभेमधून लोकसभेत प्रवेश केलाय ते पियुष गोयल.
मैं पीयूष वेद प्रकाश गोयल ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
बुलढाणामधून चौथ्यांदा खासदार बनलेल्या शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतापराव जाधवांना पहिल्यांदाच केंद्रामध्ये स्वतंत्र प्रभार असलेल्या राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली आहे.
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
राज्यसभेचे खासदार रिपाई आठवले गटाचे प्रमुख रामदास आठवले आधी सामाजिक न्याय राज्यमंत्रीपदाची धुरा सांभाळत होते. मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
पुणे लोकसभेमधून भाजपच्या तिकिटावरती मुरलीधर मोहोळ पहिल्यांदा संसदेत पोहोचले. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं नाव असलेल्या मोहोळांना पहिल्यांदाच थेट केंद्रीय राज्यमंत्रीपदाची संधी मिळाली आहे.
मैं मुरलीधर मोहोळ ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
Raver मतदारसंघामधून भाजपच्या रक्षा खडसे तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पोहोचल्या. त्यांच्यावरती पहिल्यांदाच राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली गेली आहे.
मैं रक्षा निखिल खड़से ईश्वर की शपथ लेती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी।
6 मंत्रिपदं महाराष्ट्राच्या वाट्याला आली. त्यापैकी विदर्भ आणि मुंबईच्या वाट्याला प्रत्येकी 2, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या वाट्याला प्रत्येकी 1 मंत्रिपद आलंय. मात्र दुसरीकडे कोकण आणि मराठवाड्याच्या लोकप्रतिनिधींना संधी मिळालेली नाही आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गामधून पहिल्यांदा भाजपच्या तिकिटावरती लोकसभेत पोहोचलेले ज्येष्ठ नेते नारायण राणे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र नारायण राणे आणि भागवत कराड या दोघांनाही यंदाच्या वेळेला संधी मिळालेली नाहीये. मराठवाड्यामध्ये एनडीएचे मागील 5 टर्मचे खासदार रावसाहेब दानवे आणि बीडमधून पंकजा मुंडे यांचाही पराभव झालाय. काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करताच राज्यसभेत गेलेल्या अशोक चव्हाण यांचाही मंत्रिपदासाठी विचार झालेला नाहीये. अटीतटीच्या लढतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरेंनी संभाजीनगरचा गड राखला खरा, पण त्यांनाही मंत्रिपदाने हुलकावणी दिली. त्यामुळे केंद्रामध्ये मंत्रिपदाचं स्वप्न पाहणाऱ्या खासदारांना आता पुढच्या विस्तारापर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. रशीद इनामदार, pudhari news.